मी तुम्हाला विनंती करणार आहे, सात तारखेला निवडणूक होणार आहे. आता तीन एकोणतीस तारीख आहे. आता काही लोकांना फोन यायला सुरू झालेले आहे. काही प्रेमाने सांगतायत, सांगतायत का नाही? म्हणजे लोक पण हुशार आहेत साहेब, वाड्यावर जाऊन भेटून येतात, नंतर सांगतात आपल्याला करायचं तेच करायचं. प्रकाश पाटील आहे हा. महाबळेश्वरच्या सगळ्या नगरसेवकांनी सगळ्या प्रामाणिक लोकांचं पण आभार मानतो साहेब. सर्वात नितीन भिलारे येऊन भेटले, नानासाहेब कासुर्डे आहेत, सगळे आहेत. सगळ्यांची नावं घेतली तर माझा भाषणाचा वेळ साहेबांचा निघून जाईल. हे आहेत सगळे. साहेब, बाळासाहेब भिलारेंचा उल्लेख करतो साहेब, मला आठवत आहे डी एम बावळेकर सगळे आहेत. एकोणीसशे नव्याण्णव साली पवार साहेबांच्या पाठीमागे जेवढी बैठक पहिली झाली महाबळेश्वरला, त्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये लक्ष्मण तात्या होतेच, पण बाळासाहेब भिलारे सुद्धा प्रामाणिकपणाने पाठीमागे राहिले. आज तेच विचार घेऊन आपण पुढे जाऊया. एक इतिहास घडवायचा आहे. अगदी तापोळ्याच्या कांदाटी खोऱ्यापासून आलेल्या लोकांनी, खंडाळ्याच्या असलेल्या लोकांनी, सगळ्यांनी, वाईच्या लोकांनी एक इतिहास घडवायचा आहे. मतपेटीच्या वेळेवर जेव्हा आपण मतदानाला जाऊ, कोणी काही करायचं करून द्या, पण समोर असलेल्या सर्व लोकांना विनंती करेल, सात तारखेपर्यंत एवढं काम करा, सात तारखेपर्यंत एवढं काम करा. अंडर करंट आहे, त्याला स्फोट होऊन द्या. प्रचंड अंडर करंट आहे, प्रचंड अंडर करंट आहे. तो अंडर करंट या ठिकाणी त्याचा स्फोट होऊन द्या आणि त्या शॉकमध्ये महायुती कोसळून द्या, एवढी तुम्हाला विनंती करणार आहे. साहेब, खंडाळ्यामध्ये औद्योगिक क्षेत्र वाढलं. माझे तरुण तसेच आहेत, मी त्यांना शब्द दिलाय. आमच्या लोकांच्या मागण्या काय आहेत? I T park. साहेबांना काय अशक्य नाही. साहेबांनी एक शब्द टाकला की साताऱ्यामध्ये I T park आला. साहेबांनी एक शब्द टाकला की इंडस्ट्री एरिया आडेल.